सांगली मिरज रस्ता स्वच्छ करण्याचे नियोजन करून आज साठ टन कचरा संकलित केला आहे. वीस ठिकाणे निश्चित करून आज स्वच्छता करण्यात आली आहे. या मोहिमेचे आयुक्त शुभम गुप्ता यांच्यासह उपायुक्त वैभव साबळे, उपायुक्त शिल्पा दरेकर, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, आरोग्य अधिकारी doctor Ravindra Tate, system manager Nakul Jakate, जनसंपर्क तथा मालमत्ता अधिकारी धनंजय हर्षद यांच्यासह सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन, सचिन सांगावकर, अनिस मुल्ला यांच्यासह अधिकारी कर्मचाऱ्यांनी या स्वच्छता मोहिमेत सहभागी झाले होते. महापालिकेचे स्वच्छता ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांनीही या मोहिमेत सहभाग दर्शवत स्वच्छता केली. या मोहिमेसाठी आरोग्य, स्वच्छता बरोबर कार्यालयीन असे चौदाशे कर्मचारी सहभागी झाले होते. यामध्ये आरोग्य विभाग यांनी चांगले नियोजन करत स्वच्छता निरीक्षक यांनी सर्व कर्मचारी यांच्या मार्फत दिलेला भाग स्वच्छ करून घेतला आहे. डॉक्टर रवींद्र ताटे, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युनुस बारगीर, अनिल पाटील, अन्य स्वच्छता निरीक्षक यांनी चांगले नियोजन आणि काम करून घेतले आहे. सांगलीतील कर्मवीर भाऊराव पाटील चौक ते मिरज मिशन येथील गांधी चौक या प्रमुख मार्गावर ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेचे अंदाजे साठ टन सुका कचरा संकलित करण्यात आला आहे.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका येथे स्वच्छता पंधरवाडा, स्वच्छता ही सेवा या केंद्र शासनाची विशेष विशेष मोहीम अंतर्गत चोवीस सप्टेंबर रोजी विशेष सायकल रॅलीचे आयोजन करण्यात येत आहे. त्यामध्ये महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसोबत सांगली मिरज कुपवाड शहराचे सर्व नागरिकांनाही सहभाग नोंदवायचा आहे. त्यासाठी मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण मोठ्या संख्येने या मोहिमेत सहभागी व्हावा आणि त्या सायकल रॅलीमध्ये स्वतः येऊन स्वतः स्वतः स्वतःच्या कुटुंबियासोबत उपस्थित राहून स्वच्छता आणि आरोग्य या दोघीही विषय विषयाच्या लक्ष ठेवून आपण त्या सायकल रॅली रॅलीमध्ये सहभागी व्हावा आणि महानगरपालिकेच्या विशेष मोहीममध्ये आमचा सहयोग करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आज सांगायला आनंद होतो की महानगरपालिकेतर्फे महात्मा गांधीजींच्या जयंतीनिमित्त चालणाऱ्या स्वच्छता पंधरवड्याची अतिशय जोमाने सुरुवात झालेली आहे. या पंधरवड्यामध्ये मास क्लिनिंगचे ड्राईव्ह याबरोबर विविध स्पर्धा, विविध उपक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. अनेक दिवसांपासून सातत्याने महानगरपालिकेतर्फे स्वच्छतेची ड्राईव्ह घेतली जाते आणि ती यापुढेही अविरत अखंडपणे चालू राहणार आहे. आज महानगरपालिकेचा सर्व ऑफिस स्टाफ आणि त्याचबरोबर सर्व स्वच्छता कर्मचारी व सर्व फील्ड स्टाफ आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये आणि त्यांना नेमून दिलेल्या जागी स्वच्छतेचे काम अतिशय हिरिरीने करत आहेत आणि आज सांगली मिरज रस्त्यावर आमची टीम उपस्थित आहे आणि या सर्व स्वच्छतेचा सर्व नागरिकांना दिसण्यायोग्य परिणाम लवकरच दिसून येईल. माननीय आयुक्त शुभम गुप्ता सरांच्या मार्गदर्शनाखाली ही ड्राईव्ह यापुढेही अविरतपणे चालत राहील. आजच्या कार्यक्रमाला महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी, सर्व वैद्यकीय स्टाफ, सर्व स्वच्छता विभागाचा स्टाफ, याचबरोबर विविध एन जी ओज आणि पत्रकार बंधूंचंही मोठं सहकार्य लाभत आहे आणि यापुढेही सर्व नागरिकांचा यामध्ये सक्रिय सहभाग राहावा असं आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.